नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आज काय नवीन बदल झाला, कांद्याच्या भावात वाढ झाली की घसरण झाली, कसे मार्केट आज निघाले, कमीत कमी सरासरी आवक कशी आहे, थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. लासलगाव पुणे पिंपरी या ठिकाणचे लाईव्ह अपडेट व्हिडिओ शॉर्टमध्ये बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक 7 मे 2024 मंगळवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 145 नगांची आवक आहे आणि 145 उन्हाळ कांद्यासाठी ही आवक आहे आणि 145 नगामधून 1500 क्विंटल आवक अंदाजे क्विंटलमध्ये निघालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळ कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 2151 आणि सरासरी 1600 रुपयापर्यंतचे मार्केट आज छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, नाशिक जिल्हा आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा मार्केट लासलगाव या ठिकाणी निघाला आहे. कालच्या तुलनेने कांद्याच्या भावात थोडी तफावत आहे, थोडी नरमाई घसरण एकंदरीत जास्तीच्या दरामध्ये आपण म्हणू शकतो. आणि या ठिकाणी बघितलं बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी 7 मे 2024 रोजी 10 क्विंटलची आवक दाखल झाली. त्याला बाजारभाव कमीत कमी 1700, जास्तीत जास्त 1800 आणि सरासरी 1750 रुपयापर्यंतचे या ठिकाणी बाजारभाव निघालेले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक केला असणार आहे, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केला असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.